अहो केस सोड, केस सोड लवकर, दुखू राहिले केस. बापा बापा, कंबरी मोडली, बॉलही फोडला, हातही तोडला, पायही लंगडा झाला. बापा बापा, काय केलं बापा.
पेशीन दारू, पेशीन का म्हणलं, हा? पेशीन का दारू?
नाही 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 पेत म्हणलं उद्यापासून. नाही नाही, उद्यापासून सोडली म्हणलं दारू. सोड सोड, केस सोड.
अबे कायले प्यायले पाहिजे होती एवढी दारू? माणसानं पचत नाही तर एवढी दारू प्यायलाच नाही पाहिजे. हा, हे काय मग कसे हाल होते माणसाचे? किचडमध्ये गाऱ्या गुऱ्यात म्हणलं हे असे झोपा लागते. हा, पचत नाही तर प्यायलाच नाही पाहिजे.
दे दो दे दो मुझको दारू, दे दो दे दो मुझको दारू, पीना है मुझको दारू.
काय म्हटलं शांताराम काका, सरपंच साहेब, एवढी मोठी या बेवड्याले दारू चढून गेली आहे, गाऱ्यामध्ये झोपलाय तरी लेकाले दारू पाहिजे म्हणते अजून.
अबे लेका जबरे, ह्या बेवड्याले का माहित आहे ह्या कुठं झोपलाय ना कुठं नाही तर? येले थोडी माहित आहे गाऱ्यामध्ये झोपलाय म्हणून. येले तर मस्त स्वर्गामध्ये असं वाटायला येले का स्वर्गामध्ये गेलो आहे का? हा, एवढा टल्ली झाला आहे लेकाचा.
काका शांताराम काका, ह्या शिवलाले एवढी चढली होती मग आणि खंब्यावरच चालला होता. त्या खंब्याले का म्हणे कोणता माणूस आहे म्हणे माया रस्त्यामध्ये आलाय म्हणे, त्या खंब्यालेच म्हणे बा.
अबे जबऱ्या, आमच्या पाशी बी आला होता शिवलाल. आम्हाला दारू प्यासाठी 200 रुपये मागितले कसा. हा, या तुझ्या घरचा बुडाही होता डेनी आप्पा, मी होतो, माऊली होता. हा, 200 रुपये आम्हालाच मागे बा दारू प्यासाठी, आम्ही दिलेच नाही. अरे बाबा, भाषण पाणी बंद करा तुम्ही. आता याचा निर्णय करा ना म्हणलं, काय करायचं आहे तर येले घरी न्यायचं का म्हणलं इथं पडू द्यायचं आहे गाऱ्यामध्ये?
अहो सरपंच साहेब, हे बेवड्याले कोण नाही गाड्यामधून उचलून घरी? हा, एखादी जर कमी जास्त झालं रस्त्यामध्ये नेता नेता तर त्या मायबीन आपल्यावरच येईन म्हणलं. याला काही झालं तर काय कराल मग?
अबे ले काय जबऱ्या, शिवलाल तर म्हणलं दारू पिऊन आहे. हा, तो तर पागलच आहे. पण आता काय करता, आपण तर शुद्धीच आहे ना, आपल्याला काही ना काही करावंच लागन. त्याच्या घरी त्याला नेऊन पोहोचावंच लागन ना.
बघा पण आप्पा, या शिवलाल न काही चाललंय नाही होत, एवढी दारू पेली आहे ना, आपण त्याला न्याव हा ना तिथून म्हणलं आपल्यावर डेअरिंग टाकावते ना, मग किती जेव आहे कोणी नाही नेत म्हणलं त्या शिवलाल फिवलाल या गाड्यातून उचलून.
अबे ले काय जबऱ्या, आपण नाही नेऊ शिवलाल उचलून, पण तू म्हणलं शिवलालच्या घरी जाऊन म्हणलं निरोप तर दे बे. हा, मंगला पहिले सांगून दे का बा शिवलाल भाऊ म्हणा ह्या गाड्यामध्ये दारू पिऊन पडलाय म्हणा, त्याच्यानं उठ नाही होत, असं सांगून दे त्याच्या घरी जाऊन.
हो म्हणलं शांताराम काका, हे की गोष्ट खरी आहे. आपण काय म्हणलं त्या शिवलाले फेवलाले बेवडाले एकाले उचलून न्याव त्याच्या घरी, त्याच्या घरी म्हणलं निरून देऊन देऊ आपण. हा बघला काकुले का बा या शिवलाल बा इथं दारू पडलाय तर असं सांगून देतो त्याच्या घरी जाऊन.
हो जुम्मर झबरून तुम्ही जा म्हणलं या शिवलालच्या घरी ना, मंगला पहिले सांगून द्या का शिवलाल भाऊ इथं टल्ली होऊन भाऊ गाड्यामध्ये पडलाय, तर त्याच्यानं काही उठणं नाही उरायलाय ना, कोणी आणायला तयारी नाही त्याला घरापर्यंत, तर काय करायचं तर सांगा म्हणा.
ठीक आहे शांताराम काका, जातो म्हणलं शिवलाल भाऊच्या घरी ना सांगतो म्हणलं मंगला काकुले का या टल्ली येऊन पडलाय म्हणून. हा चाल रे झुम्मर, चल लवकर.
अरे भूषण, तुझ्या बाप म्हणला अजून घरी आलाच नाही. दारू पिऊन कुठं पडला का काय तर माहीतच नाही, आता पताच नाही घरी आता. अहो आई, तुला तर माहित आहे ना हो, माया बाप म्हणलं सकाळपासून दारू पिऊनच होता. अजून म्हणलं एखादी सोबती भेटला असेल दारू प्याले तर बसला असेल एखाद्या ठिकाणी दारू पियत. हो म्हणलं भूषण, ही गोष्ट खरी आहे तुझी वाली, दारू पिऊन होता तुझ्या बाप, पण कसं आहे, आपल्याला पता आता काढाच लागेल ना तुझ्या बाप कुठं आहे तर कुठं नाही तर. हा, नाही तर जाईल म्हणलं दारू पिऊन दुसऱ्याच्या गावामध्ये भटकत भटकत चालला जाईल तिकडं. म्हणून म्हणतो कसं आहे, दारूवाल्या माणसाचं काही सांगता नाही येत, कुठे जाते म्हणलं भटकत भटकत. म्हणून म्हणतो चला म्हणलं आपण पाहून घेऊन म्हणलं तुझ्या बाप कुठे आहे तर.
मंगला काकू शिवलाल भाऊ म्हणलं फुल दारू पिऊन आहे, टल्ली झालाय म्हणलं शिवलाल भाऊ. त्या गाऱ्यामध्ये जाऊन म्हणलं झोपलाय मस्त, दारूची पोहे आहे म्हणलं 2-3. आता कसं करायचं सांग लवकर.
काय गोष्ट करतो रे जबरू? भूषणाचा बाप म्हणलं दारू पिऊन फुल आहे ना गाड्यामध्ये पडलाय? कुठे पडला गाड्यामध्ये? कोणत्या जागी होय?
मंगला काकू ते सरपंच साहेबाच्या घरापासून ते गल्ली नाही जात का, तिथं गारागी नाही होत का हा, किचड हा, तिथंच म्हणलं शिवलाल भाऊ म्हणलं मस्त पसरलाय म्हणलं गाऱ्यामध्ये फुल दारू दारू पिऊन हा टल्ली झालाय, त्याच्या उठणं नाही होत बोलणं नाही होत.
अरे पण झुमर जबरू आता तुम्ही मला सांगायला आलेच ना माझ्या घरी, मग त्या भूषणाच्या बाबाला म्हणलं दारू पिऊन आहे त्या गाड्यामध्ये पडला आहे, मग तुम्ही आणूनच कोण घेतलं सोबतच? हा उचलून आणून गेले पाहिजे होते त्याले.
अहो मंगला काकू कोण आणणार म्हणलं अशा बेवड्याले उचलून? आम्ही रस्त्यामध्ये येता येता जर एखादे कमी जास्त झालं म्हणलं तर म्हणलं कोणावर येईल, आमच्यावर येशील म्हणलं आपण, म्हणून तुला सांगायला येऊन गेलो आम्ही दोघं. आता काय करायचं तर कर म्हणलं तू.
मंगला काकू आम्ही शिवलाल भाऊले उचलून आणतच होतो ना आणणारही होतो, पण कसं आहे रस्त्यामध्ये येता येता जर समजा शिवलाल भाऊ जर काही कमी जास्त झाले असतं मग कोणाला म्हणले असते तुनं हा का म्हणले असते तुनं आम्हाला का तुम्ही काही कमी जास्त केले असे यायचं म्हणलं भूषणाच्या बाबाचं हा, मग बिनफालतू कोण रिस्क घेईन.
अहो आई तुला पहिलेच सांगितलं होतं ना का माया बाप बा सकाळपासून दारू पिऊन आहे, अजून म्हणलं एखादी माया बापाला सोबती भेटला असं दारुड्या दुसरा हा बसला म्हणलं त्याच्यासोबत दारू पियत न झाला म्हणलं टल्ली चांगली होऊन गेली चढून गेली दारू न पडला म्हणलं त्या गाड्यामध्ये, मग आता कोण घेईन रिक्स? हो म्हणलं भूषण हे बरोबर आहे तुझी गोष्ट, पण आता तुझ्या बाप होईन तो आणि आता लागणार त्याला उचलून तिथून चाललं तर मग आता काय करतो म्हणलं इथं वाट पाहून, चाल चाल आणून घे म्हणलं त्या बेवड्याले, चाल चाल. काम तो झबरू झुम्मर मायानं उचलला नाही ते हा भूषणाच्या बापाले मायानं काही उचललं होणार नाही, थोडंसं मला हातभार लावून का मदत करा का मायावाले उचलाले.
मंगला काकू शिवलाल भाऊले तिथं उचलू तर लागेन पण घरापर्यंत म्हणलं आणून देणार नाही हा, पहिलं सांगून ठेवतो. तू एखादी कोणी म्हणलं पाहून घे शिवलाल भाऊले आणण्यासाठी.
अरे जबरू आता कोणी म्हणलं त्या बेवड्याची मदत करायला, तूच तर बेवड्याची मदत करून नाही राहिला, तर मग लोक करून का म्हणलं त्या बेवड्याची मदत? हा आता काय करावं ना काय नाही काय समजूच नाही राहिलं.
मंगला काकू तू एक काम कर ना, देवलाल भाऊच्या घरी जा. हा देवलाल भाऊ म्हणलं शिवलाल भाऊचा भाऊच होय ना, आता भावा भावाची तर मदत भाऊ करणारच आहे ना. तू एक काम कर त्याच्या घरी जा म्हणलं देवलाल भाऊच्या घरी, त्याला सांग म्हणलं हे स्टोरी असंच झालाय म्हणा, का म्हणते तर पाहू मग.
हो म्हणलं जबरू आता मी तसंच करतो, माझ्या भासऱ्याच्या घरी जातो ना सांगतो म्हणलं ते का या बाब भूषणाचा बाप दारू पिऊन आहे फुल, ना त्याच्यानं काही चालणं होऊन नाही राहिलं आणि त्या गाड्यामध्ये जाऊन पडले आहे ते, तर त्याच्यानं काही येणं नाही होत घरी, तर थोडंसं म्हणलं हातभार लावाले चालता का म्हणून असं विचारतो त्याले.
ठीक आहे म्हणलं मंगला काकू, चाल बोल देवलाल काकाच्या इथं, का म्हणते देवलाल काका तर हा चल चल लवकर.
म्हणलं भूषण तुझ्या बापाला आणून म्हणलं बेवड्याले, हा बेवडा पिऊन घेते इकडे तिकडे म्हणलं पडत राहते ना आपल्याला घरी आणायला लागते, चाल चाल लवकर. हो आई चाल लवकर.
अबे झबरू झुमर न कुठं चालले रे बा? मंगला काकू भूषणे बी आहे, कुठं चालले तुम्ही?
का बबन भाऊ माऊली बरेच माणसं आहे भाऊ तुम्ही, तुमचा म्हणलं सोबती त्या गाऱ्यामध्ये दारू पिऊन म्हणलं फुल टल्ली होऊन पडलाय, तुम्ही म्हणलं इथं मस्त बसले आहे, चला ना थोडीशी मदत करू लागा ना त्याला आणायची घरी.
काय गोष्ट करतो जबरू? शिवलाल भाऊ म्हणलं ते दारू पिऊन मला गाड्यामध्ये पडलाय, माय मला वाटलंच होतं काही ना काही कारनामा करा म्हणून, तरी मला 200 रुपये मागित होता दारू आले, 200 रुपये मी दिलेच नाही मायाबीन. तरी मी ना मगाने त्याला सांगितलंस इथं म्हणलं दारू पिऊन इथं काही भैसबाजी करू नको, हा तरी लेकाचं ऐकलं नाही, हा तरी दारू प्यायला गेलाच लेकाचा ना आता गाऱ्यामध्ये जाऊन पडलाय.
आपण भाऊजी माऊली भाऊजी थोडंसं म्हणलं चला म्हणलं हा, त्या तुमच्या सोबतीला म्हणलं आणू लागा घरापर्यंत, फुल दारू पिऊन आहे त्याच्यानं चाललंय नाही उरायला. आणि झबरूले झुमरले सांगितलं होतं का आणू लागा म्हणून, तर ते नाही म्हणते काही होऊन जाईल म्हणते त्याले अर्ध्या रस्त्यात आमच्यावर येशील म्हणते, तुम्ही चला ना थोडंसं.
ठीक आहे म्हणलं मंगला वहिनी, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, आम्ही आणलो तुम्हाला त्या शिवलाल. हा टेन्शन घेऊ नका, चला मग लवकर.
एक काम तो बबन भाऊ, तुम्ही एक काम करा, तुम्ही म्हणलं शिवलाल भाऊ जिथं पडलाय दारू पिऊन त्या जागेवर म्हणलं चला म्हणलं, तेव्हा म्हणतो आम्ही देवलाल काकाच्या घरी जातो.
पहिले का जबरा आता देवलाल भाऊच्या घरी कोणतं काम आहे तुम्हाला? तिथं काय चालले आता डायरेक्ट मला शिवलाल भाऊले आणून घेऊ ना. हा चला ना.
का बबन भाऊ तुले नाही समजू राहिलाय, घरचा माणूस होय तर घरचा माणूस होय, म्हणून कसं आहे देवलाल काकाला सांगून देतो का बा तो या भाऊ बा दारू पिऊन इथं पडलाय घरामध्ये, का म्हणते भाऊ मग.
म्हणलं बबन भाऊ सांगून देतो म्हणलं माझ्या भासरेले का बा तुमचे भाऊ म्हणलं दारू पिऊन पडले आहे त्या गाड्यामध्ये, हा थोडंसं म्हणलं मदत करायला चला, तर असं सांगून देतो ना.
ठीक आहे मंगला वहिनी, झबरू झुम्मर तुम्ही म्हणलं देवलाल भाऊच्या घरी जा. हा सांगून द्या म्हणलं देवलाल भाऊले का असं असं झालंय भाऊ म्हणून, तेव्हा आम्ही चालतो म्हणलं.
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही जा, आम्ही इकडे जातो. हा ठीक आहे जा. अगा देवलाल काका, कांता काकू, अबे का जगण्या घरी नाही का बे कोणी? इकडे आम्हाला थोडंसं काम आहे म्हणलं तुमच्यासोबत, बाहेर या.
कोण बिले का जबऱ्या, का झालं, काय आवाज दिला म्हणलं आम्हाला, काय बोलवलं बाहेर?
का देवलाल काका, तुया भाऊ म्हणलं शिवलाल तो घरामध्ये पडलाय म्हणलं दारू पिऊन, फुल दारू पिऊन टरली झालाय लेकाचा, घरामध्ये म्हणलं असा लोटलाय, त्याच्यानं चाललाही नाही आवत ना काहीच नाही, म्हणून म्हणलं थोडंसं मदत करू लागाले मंगला काकू म्हणलं विचारायला आले तुले.
अबे काय जबऱ्या, माया घरी काय आला मग तू? हा शा शिवलालचं म्हणलं ना मायावाला काही संबंध नाही आहे. हा तो मायावाला भाऊ नाही वाले काय समजला? जा म्हणलं तुम्हाला कुठं जायचं आहे, आम्ही नाही मदत करायला.
देवलाल काका तुला यायचं असेल तर ये, नाही तर नको येऊ, मला काय करायचं आहे, मला काय घेणं नाही.
अहो भाऊजी थोडंसं चला ना, मदत करू लागा ना, हा? कोणी सांगायला तयार नाही म्हणलं ते फुल दारू पिऊन आहे ते गाड्यामध्ये पडून गेले, तर आणू लागा ना म्हणलं घरापर्यंत, चला ना थोडीशी. अहो चपाल्या तोंडाची तू कोणाला म्हणून राहिली बा? चला म्हणून मदत करायला. हा सांगू का तुला आता कोणी नाही म्हणलं आम्ही तुमचे, हा जा म्हणलं तुम्ही तिकडं, हा, सरळ वा रस्त्यानं, आम्ही कोणी नाही लागत तुमचे, हा आमचं तुमचं म्हणलं काही संबंध नाही, चला लवकर निघा निघा इथून. म्हणलं आई बरोबर आहे म्हणलं बाबा, काही जायचं नाही मला मदत करायला, ह्याला काय पोट्याच्या बापाची, हा काही शिवलाला फिवला म्हणलं कोणी नाही म्हणलं आपला, काही मायावाला काका नाही होतो. आई तुला तर पहिलं सांगितलं होतं ना का हे लोक म्हणलं आपली मदत करायला येणार नाही म्हणून, तर यायलाच नाही पाहिजे होतं आपण ना याच्या घरापर्यंत.
का देवलाल काका चाल ना म्हणलं, जे झालं ते झालं म्हणलं मागं आता. हा रिश्तेदार रिश्तेदार होते, हा कोणी काही परके होते का कोणाचे नाही ना, आपले आपणच होते. हा म्हणून म्हणतो चाल थोडीशी मदत करू लागणं.
अबे का जबऱ्या, तू काही आमच्या दोघांच्या मधात पडू नको. त्या शिवलालचं ना मायावाला काटा आहे म्हणून तुला माहित नाही आहे का? मी काय मदत करायला उभी त्याची? हा काही मदत फदत नाही करत त्याची लेकाची बेवड्याची.
अगा देवलाल काका, आता मला शिवलाल भाऊ टाइम आलाय, एक दिवस मला तसं टाइम मला तू यावर येऊ शकते. हा तेव्हा मला शिवलाल भाऊ धावत नाही येऊ शकणार का मला तुझ्यासाठी? आजच्या दिवस म्हणलं शिवलाल भाऊची मदत तर करू लाग. हा आपल्या आपणच होई ना.
चला म्हणलं देवलाल भाऊजी या थोडंसं म्हणलं तुमच्या भावाची मदत करू लागा, हा आजचे दिवस म्हणलं हा, कोणी आणणार तयार नाही ते, तर चला ना थोडीशी. मोठ्या डोळ्याची एवढ्या वेळ भांडणं झाले आपले तरी तू सुधारली नाही काय? हा जा म्हणलं ना, कोणी येत नाही म्हणलं माझ्या घरून कोणी नाही येत, त्या जगन नाही येत ना जगनच्या बापी नाही येत, जा म्हणलं, चला चला अंदर चला बरं. हा काय येईल, चला चला अंदर चला. हो चला म्हणलं बाबा, चला चला, याची मदत करून काय फायदा नाही, याला काय बेवडीची बेवडीच राहणार आहे, चला अंदर चला घरात.
आता कसं करतो म्हणलं मंगला काकू, आता स्वतःचा भाऊ यायला तयार नाही मदत करायला, मग आता कोण येईन, मग कसं करतो आता?
आता कसं करायचं बापा, आता तुम्ही सांगा. आता मायानं म्हणलं भुसण्याच्या बापाला उचल नवीन का? हा, तेवढं ते थोडी आण नवीन मायानं घरापर्यंत, थोडीशी मला मदत तुम्हीच करू लागा.
अहो काय हो बघला काकू, मामी स्वतःचा भाऊ स्वतःच्या भावाला आणू नाही शकत म्हणलं घरावर, तर काय मला हे रिश्तेदारी होय का? हा, असं म्हणलं भाऊ तुमचे का बा?
अरे झुम्मर, आता तुला काय सांगू रे, हे रिश्ते म्हणलं ह्या भूषणाच्या बापाने बिघडले म्हणलं दारू पिऊ पिऊ. पहिलं म्हणलं दारू पिऊन म्हणलं घरी येत जाय, या जगांच्या बापाला काही दारू पिऊन येणं काही पसंत होतं नाही, म्हणून हे रिश्तेदार रिश्ते म्हणलं बिघडले आमचे.
चाल म्हणलं मंगला काकू, आता म्हणलं शिवलाल भाऊ जिथं पडलाय म्हणलं गाड्यामध्ये तिथं जाऊन पाहू का होते ना काय नाही, त्याच्यावर उपाय काढू आपण. चल चल.
अगा शांताराम भाऊ, का झालं का येले? मामी बेहोश पडला का गेला म्हणलं वरता? हा पाय बरोबर बरोबर हात लावून पाय वर त्याले. सरपंच साहेब बिन फालतू म्हणलं हात लावा आपण, मायाबीन काही जर झालं तर येईन म्हणलं आपल्यावर आपत, त्याच्यापेक्षा राहू द्या म्हणलं तिथं गाड्यामध्येच पडून त्याले. मला असं वाटते बेहोश पडलाय का मायाबीन काही झालं का त्याले, तर काही मला असं वाटलं शंका चालली आहे मला. मायाबी या झबरून झुम्मर गेला लेकाचा त्या शिवलालच्या घरी, त्या मंगला बैले बोलवाले, अजून म्हणलं याचा पता नाही लेकाचा, हा कुठं गेले ना कुठं घुसले आहे तर. अहो सरपंच साहेब, तो झबरू झुम्मर मंगलाबाई न भूषणे हे म्हणलं देवलाल भाऊच्या घरी गेले आहे. हा याच्यासाठी का बाबा मदत करायसाठी बाबा देवलाल भाऊले घेऊन येतो म्हणून, अजून याचा पता नाही त्याचा कुठे गेले ना कुठं नाही तर. शांताराम भाऊ, महाबी या झबरू झुम्मर मंगलाबाई येत पण तर मा शिवलाल म्हणलं थंडा नाही झाला पाहिजे. हा थंडा झाला की गेला म्हणलं बाया, हा असं वाटू राहिला मला थंडा होऊ राहिला म्हणून तो. काय भी सरपंच साहेब, एवढी दारू प्यायलाच कायले पाहिजे माणसानं, पचत नाही तर. हा आता पाय म्हणलं मान गेली कुठं, ते पाय कुठं चालले, हात कुठं चालले लेकाचे, तरी म्हणलं तीन तीन देशीचे पवे हातामध्ये आहेस लेकाच्या. अबे लेका झुम्मर झबऱ्या काय बे, हा केव्हापासून गेले आहे बे तुम्ही घरी मंगला बैले बोलवाले, न एवढा वेळ का बी आले?
अरे बाबा शांताराम काका, देवलाल काकाच्या इथे गेलो होतो. आता भाऊ आहे म्हणलं याला तर मदत करायला येईन भाऊ देवलाल काका. कायचे येते बाबा ते मदत करायला, घरामध्ये पळून गेले बाबा हे.
अबे लेका झबऱ्या झुम्मर मंगलाबाई, अबे लेका भूषण्या, या शिवलालले म्हणलं का झालं का नाही तर, हा तर माय बेहोश झाला का म्हणलं, थंडा पडला तर माहित नाही, पाय बरं येले.
का झालं का शांताराम काका शिवलाल भाऊले? मामी ह्या म्हणलं हालून नाही राहिला, डुलून नाही राहिला, न श्वासीने घेऊन राहिला, हातही नाही हालत ना पायही नाही हालत. का झालं? थंडा पडला का म्हणलं, बेहोश पडला का गेला वरत?
मामा काय बापा, किती दारू पिली आहे ना काय या गाड्यामध्ये येऊन पडले आहे, हा? काय झालं ना काय नाही ते काही समजूच नाही राहिलं बापा. हा? गेले का म्हणलं? हा पाय रे जबरू, थोडंसं मला हात लावून पाय बरं, नाडी पाय बरं, गेले का तर वरतं?
पाय रे जबरू, पाय बरं बरोबर, हा पाय पाय पाय. का रे जबरू, शिवलाल जाग्यावरच आहे का म्हणलं वरता आहे आता? हा का म्हणते नाडी, हा चालू आहे ना का बंद झाली?
शांताराम काका, शिवलाल भाऊची नाडी तर चालू आहे, पण शिवलाल भाऊले 10 मिनिटात जर घरी पोहोचवलं नाही न गरम जर केलं नाही तर मग काही खरं नाही शिवलाल भाऊचं, वरतच जाते.
अबे काय बे, कोण आहे इकडं कल्ला करू राहिले आहे? चला लवकर दूर पडा इथून, मायापासून झोपू द्या मले.
हा मस्त गरमी पडल्या, चला झोपू द्या मला एकट्याले.
हा मायबीन बेवडा लेगाचा हा मस्त बोलू राहिला लेगाचा, झोपीत नाही आणि काही नाही. शांताराम काय नाटकं करू राहिला ज्या माय हा याच्या गांडीवर साठी द्यायला लागते आता.
थांबा थांबा जबरू जुम्मा तुम्ही मला सगळे बाजूला वा, याच्या गाडीवर मला हंटर देतो म्हणलं मी आता. कसा दारू पेन राहते ना, कसे म्हणलं या गाड्यामध्ये झोपणार राहते, तुम्ही बाजूला येऊन जा, याच्या गाडीवर सोटे देतो मी आता.
ठीक आहे बा मंगलाबाई, आम्ही तर साईडनं होऊनच जातो. तुला काय करायचं आहे शिवलाल भाऊ सोबत तर कर बा, इला ठोकायचा आहे का मारायचा आहे का खुंदाचा आहे घरामध्ये तर कर बा, तुला काय करायचं आहे तर.
उठ रे बेवड्या, हा उठ बरं तू आता, लय नाटकं करू राहिला का तू, झोपून गेला गाड्यामध्ये ना आम्हाला हाकलू राहिला इथून. हा उठ उठ, हा आता तुला देतो मला चांगल्या कनपटीत.
हो हो मंगला मंगला तू कवा आली म्हणलं? हा कुठं आहे म्हणलं मी आता इथं? हा घरी आहे का कुठं आहे म्हणलं मी?
भाड्याच्या बैला हरामखोरा, मी लोकांच्या रोज मजुरी करून एक एक पैसा जमा करतो, तू म्हणलं ह्या दारूमध्ये उडवतो. हा थांब ना आता तुला सांगतो म्हणलं आता शहाणपणा कशा राहतात दारू पिणं तर.
हो म्हणलं मंगला काकू, होड म्हणलं तिला बाहेर होड ना, चांगलं मला ठेस म्हणलं तिला, हा? चांगलं मला ठेस.
अहो अहो पाय नको ओढू, पाय नको ओढू, पाय सोड पाय सोड, पाय दुखू राहिला, पाय नको ओढू, पाय नको ओढू, सोड म्हणलं लवकर.
थांब थांब, पाय सोडू का तुला? थांब थांब थांब, पाय सोडतो तू याला चांगली म्हणलं दारू पाजतो तुला हा, चांगली. थांब थांब.
अरे बापा बापा बॉलच फोडला रे बाबा, इथनं तो बॉलच फोडला माणसाचा. आता कसं हे बॉलच फुटला रे बाबा आता. अहो केस सोड केस सोड लवकर, दुखू राहिले केस. बापा बापा कंबरी मोडली, बॉलही फोडला, हातही तोडला, पायही लंगडा झाला. बापा बापा काय केलं बापा.
पेशीन दारू, पेशीन का म्हणलं? हा? पेशीन का दारू?
नाही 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 पेत म्हणलं उद्यापासून, नाही नाही उद्यापासून सोडली म्हणलं दारू. सोड सोड केस सोड.
अबे ले का झबऱ्या पायन बे हा मंगला पहिले हटो म्हणलं, शिवलाल भाऊले मारून टाकले काय? हा हटो हटो, हा मंगला भाईचा राग मोठा खराब आहे, सोड सोड म्हणा.
का जाऊ दे ना का शांताराम काका, माय बी मरण तर मरण नाही बेवडा, काय आहे म्हणलं कोणत्या कामाचा लेकाचा, गावामध्ये सारा वजा आहे लेकाचा. हा जाऊ दे. मंगला काकू शिवलाल भाऊ पयाला म्हणलं तुझ्या धाका ना चांगला ठेसला म्हणलं, चांगली धुलाई दिली शिवलाल भाऊची तुला. हा बाबीनं पाय लंगडा करून टाकला, हातही तोडून टाकला, कमरी लचकून टाकली, हा ते डोळे फोडून टाकला बाबा. हा बरंच केलं म्हणलं काम, पयाला म्हणलं शिवलाल भाऊ.
अरे जबरू, या बेवडा म्हणलं जाईन तर जाईन कुठं, घरीच जाईन ना आता. जातो म्हणलं घरी, चांगली झुलाई देतो म्हणलं याची अजून बेवड्याची, चांगली मिरचीची धुनी देतो चांगली याले. चाल रे भूषण, चाल बरं, या घरीच गेला असेल, चल चल लवकर चल.